नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका म्हणजे ठरलं तर मग. ठरलं तर मग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं, तर प्रेक्षकांनी देखील ठरलं तर मग मालिकेला मोठ्या प्रमाणात पसंती दिली. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात आपलं उंच स्थान निर्माण केलं आहे. तर या मालिकेतील पूर्णा आजी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री ज्योती चांदेकर हिच्यासोबत एक दुःखद घटना घडली होती. तर याचा खुलासा स्वतः ज्योती चांदेकर यांनी केलेला आहे. ज्योती चांदेकर म्हणाल्या, मालिकेच्या सेटवर मंगळागौरीचा शूट चालू होता. त्यात डायरेक्टरने मला खुर्चीवर बसायला सांगितले, तर मी बसायला गेले तेव्हाच मी डायरेक्ट बेशुद्ध पडले. माझं सोडियम कमी झालं होतं. सगळे माझ्यासाठी धावत आले. सगळ्यांनी मला लगेच हॉस्पिटलमध्ये नेले. पुन्हा त्याच जोशातून मी सेटवर परत आले. आमच्यात खूप छान बॉन्डिंग आहे. कुणीही आजारी पडलं की त्याने लवकर बरं व्हावं म्हणून सगळे प्रयत्न करत असतात. पण दुसऱ्या वेळी पुन्हा असंच झालं तेव्हा तर मी अक्षरशः मृत्यूच्या दारातून परत आले. तेव्हा मी 2 महिने आजारी होते आणि मी 2 महिने मालिकेच्या शूटिंगसाठी आले नाही. मालिकावाले 2 महिने एका कलाकारासाठी थांबत नाही, पण ही सगळी मंडळी माझ्यासाठी थांबली होती. 2 महिने मी काम करत नव्हते, पण सर्वांनी इतकं ओढून छान नेलं की कोणालाही पूर्णा आजी यांची कमतरता भासली नाही. तर आजी आहे असंच दाखवलं, कुणीही माझी कमतरता जाणवू दिली नाही, असा खुलासा स्वतः ज्योती चांदेकर यांनी केला. तर मित्रांनो, आपल्यांना ठरलं तर मग या मालिकेमध्ये ज्योती चांदेकर या पूर्णा आजीच्या भूमिकेमध्ये आपल्यांना आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.